Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नगरपरिषद भरती 2025 यामध्ये जे रिक्त पदे आलेली आहेत ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची, या व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. तसंच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका भरती 2025 साठी आपल्या इथे बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्या इथे लेक्चर्स आहेत. तसंच 3000 रुपीज फीस आहे, 1 इयर 3000 रुपीज फीस आहे, 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्ही एक वर्षापर्यंत ही लेक्चर्स कधी पण बघू शकता. तसंच जागतिक महिला दिनानिमित्त जो आपला 8 मार्चला आपला महिला दिन आहे, त्यानिमित्त आपण बॅच लॉन्च केलेली आहे. 2000 रुपीज मध्ये 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तर निमित्त महिलांसाठी खास ऑफर, फक्त हा आपला ऑफर महिलांसाठीच आहे. त्यामध्ये तुम्ही कोणती पण बॅच, आरोग्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा बॅच, वनरक्षक बॅच, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, TIT exam, तलाठी बॅच, TET exams, हे सगळे बॅचेस तुम्ही महिलांसाठी 2000 रुपयामध्ये आपल्याला एक वर्षासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा अकॅडमीचा नंबर आहे 8010457760. यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बॅच लगेच जॉईन करा. ठीक आहे. तसंच आता आपण बघूया आपला नगरसेवासाठी जो आपल्याला अपडेट आलेला आहे, महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिक सेवा, आपला सिव्हिल इंजिनिअरिंग साठी गट क यामध्ये मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे आपण बघणार आहोत. बघा, यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे आपलं सिव्हिल, स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे आपलं सिव्हिल साठी आपल्याला एकूण मंजूर पदे आहेत 955 आणि कार्यरत पदे आहेत 642 आणि रिक्त पदे आपल्याला आहेत 313 ही रिक्त पदे आपल्याला सिव्हिल साठी आहेत. तसेच विद्युत अभियंतासाठी सुद्धा आपल्याला यामध्ये 35 एकूण पदे आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी संगणक अभियंता साठी 58 अशी रिक्त पदे आहेत. तर ही आपली आपल्याला जेई साठी 313 अशी रिक्त पदे आपल्याला आहेत. लवकरच आपल्याला याची जाहिरात सुद्धा येणार आहे. त्यासाठी तुम्ही आता प्रिपरेशन चालू करू शकता. रिक्त पदे आलेली आहेत म्हणजे लवकरच आपल्याला जाहिरात सुद्धा येणार आहे. तसेच आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये घेतलेले आहे, भेटणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स आहेत. तसंच 50% ऑफ आहे. आपली 3000 रुपीज फीस आहे. 1 इयर व्हॅलिडिटी आहे. 1 इयर व्हॅलिडिटी मध्ये तुम्ही एक वर्षापर्यंत कधी पण ही बॅच बघू शकता. आणि जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्चला जागतिक महिला दिन असते, त्यासाठी आपण महिलांसाठी खास ऑफर आणलेली आहे. 2000 रुपीज मध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्ही कोणती पण बॅच परचेस केली तर तुम्हाला यामध्ये 2000 मध्ये भेटणार आहे. आरोग्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा बॅच, वनरक्षक बॅच, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, तलाठी बॅच हे सगळे बॅचेस तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षासाठी भेटणार आहेत. आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8010457760. यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.